जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील मोरवड येथे विकसित कृषि संकल्प अभियानाचा आमदार राजेश पाडवी यांच्या उपस्थितीत समारोप संपन्न. संपूर्ण देशभर मे एकोणतीस ते बारा जून दोन हजार पंचवीस दरम्यान यशस्वीपणे पार पडलेल्या विकसित कृषि संकल्प अभियानाला संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात पण राबविले गेले. जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील मोरवड गावात या अभियानाचा समारोप आमदार राजेश पाडवी यांच्या मार्गदर्शनाने संपन्न झाले. या अभियानादरम्यान सर्व गावातील शेतकऱ्यांशी कृषी व पशुसंवर्धन क्षेत्रातील शास्त्रज्ञांनी संवाद साधला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजेश पाडवी तसेच भारतीय कृषी अनुसंधान परिषद, राष्ट्रीय अजैविक ताण प्रबंधन संस्थान, बारामतीचे शास्त्रज्ञ डॉक्टर पारितोष कुमार, कृषी महाविद्यालय नंदुरबारचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर यू बी होले, डॉक्टर हेडगेवार सेवा समितीचे माजी चेअरमन कृष्णदास पाटील, प्राध्यापक डॉक्टर भूषण बिरारी, जैन इरिगेशन जळगाव येथील शास्त्रज्ञ गोविंद पाटील, कृषी विज्ञान केंद्र नंदुरबारचे शास्त्रज्ञ उमेश पाटील, सौ आरती देशमुख, डॉक्टर आदित्य देशपांडे, तालुका कृषी अधिकारी मीनाक्षी वळवी, तसेच प्रवीण चव्हाण, कमलकिशोर देशमुख, संदीप कुवर इत्यादी उपस्थित होते. कृषी महाविद्यालय येथील डॉक्टर यू बी होले यांनी शेतातील सेंद्रिय कर्ब वाढविण्याचे शेतकऱ्यांना आवाहन केले. शेतकऱ्यांकरिता आवश्यक अग्रिस्टॅक नोंदणी फॉर्म I D आणि कृषी विभागाच्या विविध योजना याविषयी माहिती मीनाक्षी वळवी यांनी यावेळी दिली. खरीप हंगामातील पिकांच्या लागवड पूर्व नियोजनाबाबत मार्गदर्शन व दादा लाड कापूस तंत्रज्ञान विषयी माहिती उमेश पाटील यांनी दिली. सुदर्शन गावंडे यांनी केळी पिकातील खत व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी प्रयोगशील शेतकरी रणजित चौधरी, जितेंद्र पाडवी, रामकृष्ण पाटील, प्रवीण पाटील यांनी आपल्या शेतीतील प्रयोगांचे कथन केले. कृषी विभागाच्या सहकाऱ्यांनी गावातील शेतकऱ्यांना बीजप्रक्रिया व बियाणे उगवण क्षमता प्रात्यक्षिक करून दाखविले. तसेच इफको कंपनीच्या प्रतिनिधींनी नॅनो युरिया, नॅनो डीएपीचे महत्त्व पटवून देत फवारणीसाठी ड्रोनचे प्रात्यक्षिक करून दाखविले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मार्गदर्शन मी काय जास्त बोलणं योग्य नाही, परंतु ह्या काही ज्या गोष्टी आता इथल्या मार्गदर्शन करणाऱ्या वक्त्यांनी सांगितल्या त्या मनात ठेवून त्याबद्दल शेती करावी अशी सर्वांना विनंती. आजच्या या कार्यक्रमात मला यायला थोडा उशीर झाला, दोन तीन कार्यक्रमाला येणार होतो म्हणून माझे व्यस्त, त्याच्यामुळे मी येऊ शकलो नाही. अतिशय मोलाचं मार्गदर्शन. मी पण जरी प्रशासकीय अधिकारी होतो, आता आमदार आहे तरी, तर त्या पद्धतीने आपणही हे आता पुस्तकी ज्ञान आहे, हे आहे वेगळी गोष्ट आहे, अनुभवाचे, पण आपले काय अनुभव आहे ते देखील फीडबॅक द्यावं असं शासनाचं धोरण आहे. शासनाने ठरवलं की आपण त्यांना आता प्रत्यक्ष भेटावं, प्रत्यक्ष काय अडचणी त्या हेच सांगाव्या, म्हणजे ते तसं नोंदणी करून तसा अहवाल तिथं पाठवतील, जेणेकरून आकांक्षित जिल्ह्यामध्ये काय अडचणी शेतकऱ्यांना हे केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे आणि त्या.